इथं पण दाखवतो.
सो आज आम्ही आलो आहे प्रॉन्स घ्यायला, कारण की आज नीतूला बोलवणार आहे जेवायला. सो हे होलसेल शॉप आहे दापोडीमध्ये. भरपूर fish, variety of fish, variety of prawns. तर आज नीतू, साई, श्लोक येणार आहेत, कारण नीतू आता राहुरीला जाणार आहे. सो तिला आज स्पेशल तिच्यासाठी बनवणार आहे prawns biryani.
हा. सामान बोल.
सो आम्ही आलो आहे सागर फिश सागर फिश मार्केट आहे, त्यांचंच फिश कटिंग पण येते, क्लीन पण करून देतात. सो आता इथे आम्ही आमची कोळंबी क्लीन करणार आहे.
नक्की.
मी बासमती राईस भिजून घेतलेला आहे आणि कोळंबी घरी येऊन परत एकदा वॉश केली आम्ही. सो आता मी करणार आहे कोळंबीला मॅरिनेट. सो इथे मी घेत आहे कोळंबणार आहे थोडीशी हळद, थोडंसं तिखट, मीठ आणि मी इथे धनिया आणि कोथिंबीर कापून घेतली आहे. आणि यात मी आता पिळणार आहे अर्ध लिंबू. थांब, आता हे आपण मस्त मिक्स करून घेऊयात आणि at least twenty to thirty minutes हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे मस्त. म्हणजे आपण जास्त मॅरिनेट केलं ना की ते छान आणि पटकन शिजतं आणि असं ज्युसी होतं. ती आहे जिंजर गार्लिक पेस्ट, थोडासा घेते biryani मसाला आणि थोडासा चिकन मसाला. मिक्स करून घेऊया त्याला. मस्त सगळा मसाला सगळीकडे असा प्रॉन्सला लागला पाहिजे. तर मी आता सगळ्यात पहिले कांदा उभा कापून घेते. इथे मी आठ ते दहा कांदे घेतलेत आणि हे सगळे कांदे मी फ्राय करायला घेतलेले आहेत. biryani मध्ये टाकायला नंतर कापणार आहे. सो आपण हे एकदम असे बारीक बारीक उभे कापून घेऊयात. हे सगळे मला तेलामध्ये फ्राय करायचे एकदम कुरकुरीत.
इकडे.
राईस बॉईल करण्यासाठी पाणी गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकते आहे तेजपत्ता, एक चार पाच लवंग, चार पाच मिरी, वेलची आणि दालचिनी. तर चांगलं बॉईल झालं की यात मी राईस टाकणार आहे. आणि इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे, आता मी त्याच्यामध्ये बॉईल करून घेणार आहे ऑनियन. गॅस फुलच ठेवायचा. आणि यात टाकणार आहे मी मीठ आणि थोडंसं पुदिनाचे पत्ता, म्हणजे कसं छान फ्लेवर येतो. आणि आता पुदिना टाकल्यामुळे ग्रीन होईल पाणी, तर ते पाणी क्लीन करण्यासाठी त्यात मी थोडंसं लिंबू पिळणार आहे. यात राईस टाकून दिलेला आहे, एक पाच ते सात मिनिटमध्ये होईल. आपल्याला फुल पूर्ण नाही तो शिजून घ्यायचा, एक एटी नाईंटी पर्सेंट. सो मी इथे ऑनियन फ्राय करून घेतला आहे आणि एकदम असा हे झालेलं आहे तो. तर आता राईस बॉईल करून झाला आहे आणि पाणी स्ट्रेन करायला ठेवलेलं आहे. आणि इथे ऑनियन म्हणजे मसाला बनवण्यासाठी कट केलेला आहे. आता इथे तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. मी आता हा कांदा परतून घेणार आहे. biryani मध्ये भरपूर कांदा टाकायचा म्हणजे छान होती ती, सुकी सुकी नाही होत. थोडंसं मीठ. आता कांदा परतला आहे, आता मी त्याच्यामध्ये टाकते टोमॅटो. आणि मी थोडीशी ना टोमॅटो ऑनियन प्युरी पण करून घेतली आहे, मी ती पण टाकणार आहे. आणि मी त्याच्यामध्ये मगाशी जिंजर गार्लिक पेस्ट पण टाकली आहे, मी दाखवायला विसरले. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. सो आता मी यात ॲड करते आहे थोडीशी हळदी, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि biryani मसाला घेतलेला तो थोडासा कुस्करून टाकणार आहे त्याच्यामध्ये मी. हे सगळं एकत्र नीट मिक्स करणार आणि मग यात ॲड करणार आहे आपली मॅरिनेट केलेली कोळंबी. परतून सो हे मसाले वगैरे छान परतून घेतले. आता मी त्यात टाकणार आहे मॅरिनेट केलेलं प्रॉन्स. हे बघा मस्त एकदम पाणी सुटलंय छान. ते प्रॉन्स यात टाकून घेतले.
मस्त पुदिन्याचा आणि याचा स्मेल सुटला आहे.
हम्म.
आणि यात थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे शिजेल छान ते. आणि एक सेवन टू एट मिनिट्समध्ये आपली शिजेल.
झाकण ठेवायचं का?
हां, थोडंसं झाकण ठेवायचं. हो हो. तर मी आता खाली पोटॅटो टाकलेत, म्हणजे की खाली लागणार नाही ती. सो आता सगळ्यात आधी मी टाकतीये आपण जी प्रॉ प्रॉन्स बनवून घेतलं आहे ते मस्त शिजलेलं आहे छान. सो आता मी इथे टाकतीये थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि आपण जो कांदा फ्राय करून घेतलेला तो टाकते. And finally rice. So आता फर्स्ट लेअर झाला आहे, आता मी सेकंड लेअर टाकते आहे. थोडंसं पुदिना, थोडीशी कोथिंबीर. प्लीज इग्नोर, आमच्या अर्णवचा आवाज येतोय मागून खूप. Again layer of rice. This is last layer. तर सगळं टाकून झालं आहे, आता फायनल लेअर आहे हा. सो आपण त्याला थोडंसं असं गार्निश करून घेऊयात, सेम पुदिना आणि धनियाने आणि थोडंसं फ्राईड ऑनियन. आता मस्त biryani ला दम देणार आहे.
मॅच.
हा, मग काय तर श्लोक.
श्लोकच्या आवडीची आज.
त्याला आधीच काल इन्स्ट्रक्शन दिली, भात दो एक चपाती खाल्ल्याशिवाय भात खायचा नाही.
आज चपाती पण नाही आमच्याकडे.
जाऊ दे की. केली का चपाती?
नाही नाही नाही, त्याला इन्स्ट्रक्शन दिली होती
आई,
काल.
त्याला नाही वाढलीस कोशिंबीर?
का रे, कशी होती चिकन biryani?
एकच नंबर.
चिकन biryani होती का ती?
नाही, prawns biryani.
फर्स्ट टाइम खाल्ली ना?
हो.
आवडली का? परत खाणार का?
हो.
आवडली त्याला.
साई,
कशी होती?
साईला आवडले कारण साईने मनसोक्त हे केले, खाल्ली.
बाय.
श्लोक, चल.
चल श्लोक, बाय. ये परत. साई, बाय. हळूच जा.